मंडळी, चार दिवसांपूर्वी पुण्याच्या खराडी भागातील मुळा मुठा नदीपात्रात एका तरुणीचा भयंकर अवस्थेतला मृतदेह आढळला होता. भयंकर अवस्था म्हणजे त्या मृतदेहाचे हातपाय आणि डोकं कापून टाकण्यात आलं होतं. त्यांचे छोटे छोटे तुकडे करण्यात आले होते. त्यामुळे त्या खून झालेल्या तरुणीची काही केल्या ओळख पटत नव्हती. आता हत्या झालेली व्यक्ती कोण आहे याचीच ओळख पटत नाही म्हटल्यावर पोलिसांपुढे मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलं होतं. ती मृत तरुणी कोण? त्या तरुणीच्या इतक्या भयानक हत्येचा मोटिव्ह काय असेल? त्यात प्रेमाचा, घरगुती वादाचा, काही इतर काही दुश्मनीचा अँगल आहे का? असे शेकडो प्रश्न पोलिसांना भेडसावत होते. त्यामुळे त्या मुळा मुठा हत्याकांडाचं भयानक गूढ सोडवण्याचा यक्ष प्रश्न पोलिसांसमोर उभा होता. पण आता पोलिसांनी अथक प्रयत्नानंतर त्या हत्याकांडाचं गूढ सोडवलंय. नेमकं काय सत्य समोर आलंय त्याचीच ही सगळी गोष्ट. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार खराडी भागातील चंदननगर परिसरात वॉटरफ्रंट सोसायटीजवळ असलेल्या जेनी लाईट कन्स्ट्रक्शनच्या एका नवनिर्माणाधीन इमारतीचं बांधकाम सुरू होतं. त्या साईटवरील बांधकाम मजुरांनी सव्वीस ऑगस्ट रोजी मुळा मुठा नदीपात्रात एका तरुणीचा मृतदेह वाहून आल्याचं सकाळी अकराच्या सुमारास पाहिलं. मृतदेहाची अवस्था भयानक होती, त्यामुळे त्यांनी जराही उशीर न लावता पोलिसांना त्या घटनेची संपूर्ण माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी लगेचच घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी जेव्हा मृतदेह पाहिला तेव्हा त्यांना सुद्धा भयानक धक्का बसला, कारण मृतदेहाची ओळख पटू नये म्हणून त्या तरुणीचं शिर धडावेगळं करण्यात आलं होतं. तसंच हातापायांचे बारीक तुकडे करून त्यांची देखील विल्हेवाट लावली होती. त्यानंतर पोलिसांनी तात्काळ हालचाली करून मृतदेह पुण्याच्या ससून रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला. सुरुवातीला मृत तरुणी हे अठरा ते वीस वयोगटातील असल्याचं सांगण्यात येत होतं. त्यामुळं एकतर्फी प्रेमातून किंवा मग हौसेपोटी अत्याचार करून हत्या अशा अनेक शंका उपस्थित करण्यात येत होत्या. पण तरुणीसोबत नेमकं काय घडलं असेल काहीच कळत नव्हतं. आता सगळा तपास मृत तरुणीची ओळख पटण्यावर अवलंबून होता. दरम्यान पोलिसांनी आसपासच्या परिसरात त्या मृतदेहाचे हात, पाय आणि डोकं मिळतंय का याचा शोध सुरू केला. तसंच एका अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला. पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं धारदार शस्त्रानं संबंधित तरुणीची हत्या करण्यात आल्याचं तेव्हा पोलिसांनी सांगितलं. तसंच वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या प्राथमिक अंदाजानुसार साधारण मृतदेह मिळाल्याच्या दोन ते तीन दिवस आधीच तो खून झाला असण्याची शक्यता होती, कारण तोपर्यंत त्या मृतदेहाची विघटनाची प्रक्रिया देखील झालेली नव्हती आणि त्यामुळं नदीच्या जोरदार प्रवाहासोबत तो मृतदेह पुणे शहर परिसरातूनही वाहत आलेला असू शकतो असा अंदाज बांधण्यात आला.
पण तरीही तपास सुरूच होता. दरम्यान काहीच माहिती हाती आली नाही म्हणून पोलिसांनी पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये गेल्या काही दिवसात दाखल झालेल्या तरुणी किंवा महिलांच्या मिसिंग केसेसची रेकॉर्ड तपासून पाहिली. चंदननगर पोलीस आणि पुणे पोलिसांची गुन्हे शाखा अशा दोन पथकांकडून तो तपास सुरू करण्यात आला होता. खुनाची घटना नेमकी कुठे घडली, मृत तरुणी नेमकी कोण आहे, खुनामागचं कारण काय आणि आरोपी कोण, या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं शोधायचं मोठं अवघड आव्हान पोलिसांसमोर होतं. आणि शेवटी पोलिसांना लिंक लागलीच. पुण्यातील नदीपात्रात सापडलेल्या मृतदेहाची ओळख ही पटली आणि त्या हत्येमागचं गूढ उकलण्यातही पुणे पोलिसांना यश आलं. त्या प्रकरणी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तो मृतदेह सकीना खान नावाच्या महिलेचा असल्याची माहिती समोर आली आहे. झोपडपट्टीतील एका खोलीच्या मालकीच्या वादातून सकीनाचा सख्खा भाऊ आणि वहिनीनं सकीना खानची हत्या केली आणि घरातच धारधार शस्त्रानं तिच्या मृतदेहाचे अनेक तुकडे केले. त्यानंतर पुण्यात खूप पाऊस होता. त्या दिवशी संगमवाडी येथील नदीपात्रात तिचा भयानक अवस्थेतला मृतदेह फेकून दिला. त्यानंतर सकीना गावाला गेल्याची खोटी माहिती त्यांनी शेजाऱ्यांना दिली. मात्र माध्यमातून संबंधित घटना समजल्यानंतर शेजाऱ्यांना सकीना बाबतीत काहीतरी झालं असल्याचा संशय आला, म्हणून त्यांनी ताबडतोब शिवाजीनगर पोलीस ठाणे गाठलं आणि तक्रार दिली. त्यानंतर मग पोलिसांनी तातडीनं त्या अनुषंगानं तपासाची चक्र फिरवली आणि त्यांच्या समोर ही धक्कादायक माहिती समोर आली. हत्येचा उलगडा झाल्यानंतर पोलिसांनी लगेचच सकीनाचा भाऊ अशफाक खान आणि वहिनी हमीदा यांना अटक केली आहे. दरम्यान त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातील पाटील इस्टेट भागातील एका खोलीच्या मालकीतून ही हत्या झाल्याची माहिती समोर आली आहे. ती संबंधित खोली सकीनाच्या नावावर होती. सकीनाचा भाऊ आणि वहिनी तिला घरातून निघून जायला सांगत होते, मात्र ती जात नसल्यानं तिची हत्या करण्यात आली असं पोलिसांनी सांगितलं. अत्यंत काटेकोरपणे प्रकरणाचा तपास करून पुणे पोलिसांनी हत्याकांडाचा छडा लावला आणि म्हणून त्या प्रकरणी पुणे पोलिसांनी केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल आता त्यांचं कौतुक केलं जात आहे. मंडळी, मागच्या काही काळात राज्यात महिला मुलींवरील अत्याचार आणि त्यांच्या हत्या प्रकरणांमध्ये भयानक वाढ झालेली पाहायला मिळते. बदलापूर नंतर वाचा फुटलेल्या अत्याचारांच्या प्रकरणांमध्ये खूपच वाढ झाल्याचं चित्र आहे. त्यात महिलांच्या अशा हत्या व्हायला लागल्यानं परिस्थिती अधिकच गंभीर बनत चालली आहे. याला लवकरात लवकर आळा बसला पाहिजे. बाकी मुळा मुठा नदीत सापडलेल्या मृतदेहाच्या हत्याकांडाची ही इनसाइड स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.